शेतकरी संघटना 2019 पासनं जनुकीय संशोधित बियाण्यांच्या मागणी करते आहे आणि त्याला अप्रुव्हल मिळावं असं आग्रह धरते आहे. आणि तेव्हापासून HTBT हे कापूस वाण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये तंत्रज्ञानाचा स्वातंत्र्याचं प्रतीक म्हणून आम्ही HTBT वाण पेरतोय, कारण तेच उपलब्ध आहे. आता काही मंडळी हे जे काही विभाग आहेत, ॲग्रिकल्चर विभाग आणि हे लोक, ते काही धाडी टाकतायत. पण आता निंदनाचे पैसे लागतात आणि निंदनाच्या पैशापायी तो कर्जबाजारी होऊन राहिला, कर्जबाजारी होऊन तो आत्महत्या करून राहिला. आता ह्या धाडीला आम्ही प्राणघातक हल्ला समजू आणि प्राणघातक हल्ल्याचा प्रतिकार ज्या पद्धतीने करत असतात लोक, त्या पद्धतीने प्राणघातक हल्ल्याचा प्रतिकार करण्यात येईल, हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं. आमच्या जीवावर उठून राहिले, आम्हाला काय निंदनाचे पैसे देतात का ते, किंवा हे घ्या निंदनाचे पैसे तरी HTBT पेरू नका. हा अप्रूव्ड वाहन होता, GESC याला अप्रुव्हल दिलं होतं, जयराम रमेशांनी याच्यावर मॉरिटोरियम लावलं म्हणून ते अटकून आहे. ॲक्च्युअली याला मान्यता दिल्या गेलेली होती, तरी सुद्धा आता हे प्रकरण, हे बियाणं आमच्यापर्यंत पोहोचत नाही. शेतकरी संघटना प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ज्याला हे बियाणं लावायचं असेल HTBT, त्याच्यापर्यंत हे बियाणं पोहोचवण्याचा कार्याला हातभार लावेल आणि याच्या विरुद्ध कोण जर येणार असेल तर त्याला आम्ही प्राणघातक हल्ला समजू. कारण शेतीच्या निंदायला इतका खर्च येऊन राहिला की त्याच्यामुळे आम्ही कर्जबाजारी होऊन राहिलो आणि त्याच्यामुळे लोक आमची आत्महत्या करून राहिले. या प्रकाराला, या धाड सत्राला आम्ही आमच्यावरचा प्राणघातक हल्ला समजून त्याला प्रतिकार करू.